आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. बातमीचे प्रायोजक आहेत वीर karate martial art academy, Paranda. Paranda येथे अधिकृत भव्य कराटे प्रशिक्षण वर्ग. स्थळ पंचायत समिती मैदान, परंडा. अधिकृत प्रशिक्षक संपर्क संतोष शिंदे, black belt second degree व योग प्रशिक्षण. पांडुरंग ठोसर, ब्लॅक बेल्ट सेकंड डिग्री व मर्दानी खेळ प्रशिक्षक. परंडा ते बार्शी रस्त्याची दुरवस्था. दळणवळण हा विकासाचा कणा मानला जातो. दळणवळण करण्यासाठी परिसरातील रस्ते उत्तम असणे गरजेचे असते. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाली तरी धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुका अविकसित मागास तालुका म्हणून ओळखला जातो. आज आपण मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुका व पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्याच्या सीमेवर आहोत. एकीकडे बार्शीच्या सीमेपासून रस्ता कशा प्रकारे प्रवासासाठी सुस्थितीत आहे व या उलट मराठवाड्यातील परंडा तालुक्याच्या हद्दीतील रस्त्याची चाळणी झालेली असून रस्त्याची किती खराब अवस्था झाली आहे आपण पाहू शकता. परंडा तालुक्यासाठी बार्शी हे दवाखान्यासाठी व बाजारपेठेसाठी महत्त्वाचे शहर आहे. परंडा तालुक्यातील नागरिक याच खराब रस्त्याने बार्शी येथे असणाऱ्या रुग्णालयात महिलांच्या डिलिव्हरीसह विविध प्रकारचे उपचार घेण्यासाठी ॲम्ब्युलन्स व इतर खासगी वाहनातून प्रवास करत असतात. रस्ता खराब असल्या कारणाने अनेक वेळा रुग्ण वेळेवर न पोहोचल्यामुळे जीव गमावल्याची उदाहरणे आहेत. सदरील रस्त्याचे कामास मंजुरी मिळाली असून एक वर्षापासून थातूरमातूर काम सुरू आहे. सध्या या रस्त्यास 7 मीटर रुंदीची मंजुरी आहे आणि रुंदी वाढवून 10 मीटर रुंदी करण्याचा प्रस्ताव देण्यात आला आहे. अर्ध्यापर्यंत या प्रस्तावास मंजुरी मिळाली नसल्याचे समजते. या 10 मीटरच्या मंजुरीस किती वेळ लागेल सांगता येत नाही. मग यासाठी एक वर्ष लागले तर रस्ता काम किती वर्ष रखडणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. तोपर्यंत प्रवासी, वाहनचालक यांना होणाऱ्या त्रासास कोण जबाबदार असणार याची चर्चा जोर धरू लागली आहे. या रस्त्याचे काम कधी मार्गी लागणार याकडे परंडा तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.